नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर मागील काही वर्षापासून महाज्योती मोफत टॅब योजनेची अगदी विद्यार्थ्यांच्या हातात टॅब मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल तसेच आपल्या या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. सध्या विद्यार्थी महाज्योती मोफत टॅबचे फॉर्म भरत आहेत. 20 तारखेपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की महाज्योती मोफत टॅबची मेरिट लिस्ट कधी लागणार, आम्हाला महाज्योती मोफत टॅब आहे तो कधी मिळणार, तर यासारखे प्रश्न वारंवार विद्यार्थी विचारत आहेत. अशा सर्व महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत, तर यांना एकच विनंती, सध्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला तुमचे सर्व कागदपत्रे प्रॉपर क्लिअर अपलोड करणं महत्त्वाचं आहे. मागील वर्षी 99 किंवा 94 किंवा 90% जास्त विद्यार्थ्यांना मार्क होते, परंतु कागदपत्र ब्लर अपलोड त्यांनी केली होती, त्याच्यामुळे त्यांना टॅब मिळालेला नाही आहे. कारण का मेरिट लिस्ट ही एकदाच लागते, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अर्जामध्ये बदल करण्याची संधी दिली जात नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, केवळ याच वर्षी 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आणि जे विद्यार्थी विज्ञान शाखेमध्ये ॲडमिशन घेत आहेत अशाच विद्यार्थ्यांना हा टॅब दिला जातो. तर ही सद्यस्थिती आहे, टॅब मिळतो आणि त्याच्यानंतर दररोज 6 GB मोफत इंटरनेट दिलं जातं. तर अशा प्रकारची ही योजना, खरीखुरी योजना महाज्योती मोफत म्हणजेच महाज्योती पोर्टल जे नागपूरचं आहे यांच्यामार्फत दरवर्षी राबवली जाते. तर विद्यार्थ्यांकरता 20 तारखेपर्यंत मुदत आहे, तर याच्यामध्ये 5 ते 10 दिवस मुदतवाढ होऊ शकते, परंतु लक्षात घ्या, मुदतवाढीची अपेक्षा करू नका. जोपर्यंत मुदत दिलेली आहे 20 तारखेपर्यंत, तोपर्यंत आवश्यक ती कागदपत्रे भरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. दुबार किंवा 2 ते 3 वेळा फॉर्म भरू नका, एकाच नंबरवरून फॉर्म भरा. जर कागदपत्र चुकलेली असतील तर तुम्हाला सेम नंबर वापरून तुम्हाला कागदपत्र अपडेट करायचे आहेत. दोन प्रकारच्या नंबरच्या माध्यमातून तुम्ही हा फॉर्म भरू नका. तर अशा प्रकारे सर्वप्रथम विद्यार्थ्यांची फॉर्म नोंदणी होईल आणि त्यानंतर 15 ते 20 दिवसांमध्ये डायरेक्ट पोर्टलवरती विद्यार्थ्यांची म्हणजेच महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांची यादी, मेरिट लिस्ट आणि त्याचबरोबर अपात्र यादी विद्यार्थ्यांची येते. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांची डिटेल माहिती, अगदी पर्सेंटेज किती आहेत, कॅटेगरीनुसार याची संपूर्ण माहिती येते आणि जे विद्यार्थी अपात्र झालेले आहेत ते अपात्र का ठरवण्यात आले आहेत अशी परिपूर्ण माहिती त्यांच्यामार्फत दिली जाते. तर अशा प्रकारची ही योजना राबवली जाते. सध्या तरी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि आपले ग्रुप देखील देण्यात आले आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, यावरून तुम्ही जॉईन करू शकता. महाज्योती मोफत टॅबची मेरिट लिस्ट लागण्याला अजून भरपूर वेळ आहे, तुम्ही प्रतीक्षा करा. या संदर्भात वारंवार वेळोवेळी आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. त्यामुळे महाज्योती मोफत टॅब योजनेची ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुदतवाढ हो किंवा न हो तोपर्यंत 20 तारखेच्या आत तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर याच्यानंतर टॅब कोणत्या कंपनीचा असतो किंवा मेरिट कितीपर्यंत लागण्याची शक्यता आहे, तर याचे माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केले जातील. त्यामुळे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.